श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अगदी सोपे सुंदर 10 नॉनस्टॉप मराठी उखाणे घेऊन आलेली आहे. महिलांसाठी हे उखाणे जे आहेत तर ते अतिशय सुंदर सोपे आहेत, पटकन लक्षात राहतील असे आहेत. तर हे उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. राजवरखी बांगड्या पुढे मागे केरवा, राजवरखी बांगड्या पुढे मागे केरवा, टिंबटिंब रावांच्या जीवावर मी शालू नेसते हिरवा. लक्ष्मी शोभते दानाने विद्या शोभते विनयाने, लक्ष्मी शोभते दानाने विद्या शोभते विनयाने, टिंबटिंब रावांच्या जीवावर मी राहते मानाने. कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, टिंबटिंब रावांचं नाव घेते मी भाग्यवती. पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण, पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण, टिंबटिंब रावांच्या हातात सोन्याचं काकण. माझा नमस्कार फुकाचा तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा, माझा नमस्कार फुकाचा तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा, टिंबटिंब रावांचं नाव घेते संसार हो सुखाचा. चोहीकडे लावल्या चार समया, चोहीकडे लावल्या चार समया, मध्ये पसरले आसन, मध्ये पसरले आसन, टिंबटिंब राव बसले पूजेला लक्ष्मी झाली प्रसन्न. समुद्राला आली भरती नदीला आला पूर, समुद्राला आली भरती नदीला आला पूर, टिंबटिंब रावांसाठी मी माहेर केलं दूर.